हाय सर्वांना, तर आपण आज karlyachi bhaji बनवणार आहोत. सुकी भाजी करणार आहोत, फ्राय करणार आहोत कारलं फ्राय. तर मी तुम्हाला दाखवते सर्वांना कारलं फ्राय कसं करायचं. मी सर्व कट करून घेतलेलं आहे. हे पहा, इकडं कर ना. मी हे कारलं 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आधी मिठाच्या पाण्यात भिजत घातलं होतं, त्यानंतर एक टोमॅटो, 2 कांदे, कढीपत्ता, कोथिंबीर आणि लसूण. आले लसूणची पेस्ट असते पण माझ्याकडे आलं नाही म्हणून मी नुसतं लसूण घेतलेलं आहे. तर आता आपण तेल टाकलेलं आहे. इकडे मी शेंगदाणे भाजून ठेवलेलं आहे, त्याचा कूट करायचा आहे आणि कारलंचे नंतर वरून टाकायचं आहे. त्यामुळं आता आधी आपण कारलं तळून घेऊया. आणि ही सर्व आपले मसाले आहेत, त्यामध्ये ते मसाले, हे लाल तिखट आहे, हा गरम मसाला, हे थोडासा कांदा मसाला. तर मी आता कारलं आहे ना तळून घेते तेलामध्ये. आधी कारलं स्वच्छ धुवून घ्यायचं, 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवायचं. आता कारलं फ्राय करून घेते. छान तेलामध्ये परतून घ्यायचं कारलं. गॅस फास्ट करायचा. इकडे इकडे कॅमेरा घ्यायचा, जे करेन ते म्हणजे लक्षात येतं त्यांच्या पण. थोडीशी धना पावडर टाकते, जास्त नाही कारण थोडंसं आहे आपलं, त्यामुळे थोडं. आणि मी हळद याच्यामध्ये टाकलेली आहे हळद, त्याच्यामुळे मी हळद टाकणार नाही. हळद मिठाच्या पाण्यामध्ये याला भिजत घातलं होतं मी. पातळ चकल्या, जास्त पातळ पण नाही आणि जास्त जाड पण नाही, अशा मीडियम साईजच्या चकल्या कट करून घ्यायच्या कारल्याच्या. त्याच्या धुवून त्यानंतर त्याच्या ज्या बिया आहेत ना ह्या त्या काढून टाकायच्या सर्व बिया.
कदाचित माझी मिठी येण्या रबाड्यामध्ये काढली असतं तर.
सुरू सुरू सुरू
खरं तर जेव्हा अब्दुल सत्तार या
सुरू सुरू सुरू.
हे पहा, आपण कारलं फ्राय करून घेतलेलं आहे, तेलामध्ये तळून घेतलेलं आहे, म्हणजे फ्राय केलंय आपण त्याला थोडंसं तेल टाकून नुसतं कारलं तळून घेतलं.
कार्यक्रमात पोहोचले होते तेव्हा त्यांना आधीच उशीर झाला होता. त्यांच्यावर कार्यक्रमातले इतर नेतेही नाराज होते. म्हणूनच की काय सत्तार गुलाबरावांच्या बाजूला जाऊन बसले आणि ते इतक्यावरच थांबले नाही बरं का, तर त्यांनी गुलाबराव पाटलांची दाढीही कुरवाळली.
आता आपण जिरे मोहरीची फोडणी देणार आहोत. हे कारल्याचंच आहे, तुम्हाला वाटेल काय कारलं काढलं ना मी त्याचं पडलेलं आहे ते. आता जिरे मोहरी, सॉरी
पण जेव्हा भाषणासाठी ते उभे ठाकले तेव्हा मात्र वेगळेच अब्दुल सत्तार दिसले.
जिरे,
खरं म्हणजे त्यांनी चोवीस तासातला एखादा तास माझ्यासाठी ठेवला असता तर त्यांची मेहरबानी झाली असती.
त्यानंतर हा लसूण,
परंतु कसं आहे, मी तरी माझी दाढी ते येड्या रबाड्याचा ठेवणार नाही म्हणून कदाचित माझी मिठी येड्या रबाड्यामध्ये काढली असतं तर त्याच वेळेत ती मिठी ठेवली.
लसूण टाकला, लसूण टाकला आपण,
त्याबद्दल गुलाबरावजींचा मी मनापासून आभार मानतोय.
हे सगळं नेमकं का घडलं तर त्याला कारण आहे हा कार्यक्रम. जळगावमध्ये पहिल्याच दिवसीय कृषी महोत्सवाचं आयोजन केलं गेलं होतं.
कढीपत्ता
उद्घाटनासाठी कृषी मंत्री आमंत्रित होते. वेळ सकाळी 10:30ची होती, पण कृषी मंत्री काही वेळेत पोहोचले नाही.
आणि आता कांदा
म्हणूनच की काय गुलाबराव पाटलांनी उद्घाटन सोहळा हुसकून घेतला. दुसरीकडे कृषी मंत्री जेव्हा सोहळ्यासाठी पोहोचले तेव्हा त्यांना कळलं की सर्वच कार्यक्रम उरकलाय.
हे छान परतून घेऊया.
त्यानंतर जेव्हा त्यांना भाषणाची संधी मिळाली तेव्हा मात्र त्यांनी जोरदार बॅटिंग केली.
मोबाईल
त्यामुळे हा कृषी महोत्सव शेतकऱ्यांच्या लक्षात राहो न राहो, पण अब्दुल सत्तार आणि गुलाबराव पाटील यांच्या लक्षात मात्र हा कार्यक्रम राहणार हे मात्र तितकंच खरं आहे.
फोटो ना मोबाईलचा.
चंद्रशेखर नेवे, एबीपी माझा, जळगाव.
पुढच्या बातमीकडे वळूया. देशात पिढ्यानपिढ्या चालत आलेली सामाजिक विषमता आणि अस्पृश्यतेवर राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक मोहन भागवत यांनी प्रहार केलाय. पूर्वजांनी केलेल्या अत्याचारांचं पापक्षालन करायला हवं असं भागवतांनी म्हटलंय. सरसंघचालकांच्या या वक्तव्यावर रंगलेल्या राजकीय वादाचा अनुशेष पाहूया. सरसंघचालकांच्या याच वक्तव्यामुळे सध्या जोरदार चर्चा सुरू झाल्या.
याच कार्यक्रमामध्ये पुढे बोलताना मोहन भागवत यांनी जातीविधायक भाषणाचंही एक वक्तव्य केलं.
बारीक चिरलेला टोमॅटो, एक टोमॅटो, 2 कांदे, थोडीशी कोथिंबीर. तुम्ही वरून पण टाकू शकता, पण मी आता याच्यातच टाकणार आहे. आणि छान परतला धना पावडर आहे, थोडासा कांदा मसाला, लाल तिखट आणि काळा मसाला, आपला घरचा मसाला असतो ना तो.
त्यांच्या याच वक्तव्यानंतर ब्राह्मण संघटनांनी संघ कार्यालयामध्ये निवेदन दिलं आणि आपला निषेध नोंदवला.
आता हे छान परतून घेऊ आपण. टोमॅटो चांगला मॅश होऊस तर परतवायचं, स्मॅश झालं पाहिजे.
आता प्रश्न पडलाय तो ब्राह्मण समाजाने पापक्षालन केलं पाहिजे. पापक्षालन म्हणजे काय केलं पाहिजे?
चांगलं एकजीव करायचं.
म्हणजे केलं पाहिजे. पापक्षालन केलं पाहिजे म्हणजे नक्की काय केलं पाहिजे आपण? आम्हाला सांगणार आहोत. एका शीख समाजावर सर्व शीख समाज एकत्र झाले, मराठा समाज, क्षत्रिय समाज म्हणून, ब्राह्मण आणि वैश्य समाज, आणि त्यांनी दलितांवर अन्याय केला. हे अतिशय चुकीचं वाक्य मोहनरावांनी वापरलंय. मग काय असे 10,000 लोक दलितांनी हिंदू धर्म सोडला तर तिथं दलितांचा रक्त समाज अशाच प्रकारे बुलडोजर लावला जाईल अशी मागणी मोहनराव आहे भागवताच्या या विरोधात सगळे प्रकार आहेत. आम्ही डीपीएल रस्त्यावर आहोत.
दुसरीकडे मराठा महासंघानं मात्र मोहन भागवत यांच्या या वक्तव्याचं स्वागत केलंय.
ज्या सांस्कृतिक ज्या भूमिका आहेत, त्या धार्मिक भूमिका आहेत, ह्या त्यांनी आता समाजात एकीकडे दाखवत आहेत. समाजात सगळ्या समाजाला बरोबर त्यांनी फक्त ब्राह्मण समाजामध्ये दाखवत काम केलंय, समाज संस्थांनी काम करतायत.
आपण मसाले टाकले आता सर्व.
ब्राह्मण आहेत, यांच्या पण भूमिका आहे, पण ते नेते लोकांमध्ये सर्व
याच्यामध्ये फ्राय केलेलं कारलं टाकूया.
राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी तर भागवतांना प्रत्यक्ष कृती करण्याचं आवाहन केलं.
आता कारलं चांगलं परतून घ्यायचं.
राजकारण नको असं
सर्व मसाले, कांदा, टोमॅटो सर्व एकत्र एकजीव करायचं. कारलं परतून घ्यायचं. आणि मी याच्यात आता थोडंसं मीठ टाकणार आहे. आपल्या चवीनुसार मीठ टाकायचं आणि 5 ते 10 मिनटं, 15 मिनटं, 10 ते 15 मिनटं झाकून ठेवायचं मंद गॅसवर. आणि आता हे उघडल्यानंतर शेंगदाण्याचा कूट करणार आहे तोपर्यंत. आणि मग नंतर शेंगदाण्याचा कूट टाकून 2 ते 3 मिनटं ठेवायचं आणि बंद करून टाकायचं.
खरं तर मोहन भागवत वक्तव्य करावं आणि त्याची चर्चा व्हावी याची ही काही पहिली वेळ नाहीये.
आता मी थोडंसं मीठ टाकत आहे.
हिंदू मुस्लिमांचा डीएनए एकच आहे हेही वक्तव्य मोहन भागवत यांनी केलं होतं. त्याचीही जोरदार चर्चा झाली. काही दिवसांपूर्वी ते मशिदीमध्ये गेले होते.
थोडंसं पाण्याचा शिपका मारायचा.
चर्चा केली होती.
हे पहा, आता 15 मिनटं झालेली आहेत आपली. तर आपलं कारलं कसं झालं पाहूया. छान बऱ्यापैकी शिजलेलं आहे आता. आता याच्यामध्ये आपण शेंगदाण्याचं कूट टाकूया. हा मी कूट करून घेतलेला आहे. थोडासा जरा जाडसर करायचा, बारीक करायचा नाही. आपण भाज्यांना कसं करतो कूट जाडसर तसं करायचं. तर मी थोडं जास्त टाकते, आमच्या घरच्यांना जरा जास्त आवडतो म्हणून मी थोडं जास्त टाकलेलं. तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता.
झाले की नाही छान कारलं? आता मी याच्यासोबत चपात्या लाटणार आहे. हे पहा, इकडे चपात्याचं पीठ आहे, सकाळचं शिल्लक होतं ते मी करणार आहे. आणि याच्यासोबत चपाती करू शकता, भाकरी करू शकता.